महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय. नमस्कार मंडळी, कालच्या भागामध्ये आपण मायक्रोचिप बसवणं का महत्त्वाचं आहे, मायक्रोचिप कोणत्या गोवंशाला बसवल्यानंतर काय फायदा होतो या संदर्भातली डिटेल माहिती पाहिली. जर तो कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे भाग 1 म्हणून, आणि या व्हिडिओच्या शेवटी देखील लिंक दिलेली आहे. तर मंडळी, आता आपण या मुलाखतीच्या भाग 2ला सुरुवात करत आहोत. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर, आता आम्हाला थोडंसं हे विचारायचं आहे की कालच्या मुलाखतीमध्ये तुम्ही एक मुद्दा सांगितला होता की परदेशामधलं जे देशी गोवंशावर संशोधन केले जातं सायंटिफिकरित्या, तर त्या संशोधनात आणि आपल्या भारताच्या काम करण्याच्या पद्धतीत बरंचसं अंतर आहे. आपण बरेचसे वर्ष मागे आहोत असं प्रत्येकाला जाणवतं, की जे तुम्ही देखील बोलून दाखवलं. मायक्रोचिप बसवल्यानंतर परदेशामधल्या गोवंशाला तिथं कशा पद्धतीने नोंद ठेवली जाते की ज्याचा त्यांच्या गोवंशाला फायदा होतो. प्रत्येक गोवंशाची बारीक आणि बारीक आजार असेल, त्याचं दूध वाढ असेल, तर तो फायदा आपल्याला इकडे कसा काय काय होईल, काय सांगता याबद्दल?
खूप छान. एकदा जर आपल्याकडच्या पशुधनाच्या बाबतीमधल्या त्याच्या वंशाची माहिती मिळाली, म्हणजे कोणत्या हा वंश कोणत्या जातीचा हे कळालं, तर त्याच्यासाठी पैदास धोरण आपल्याला राबवता येत राहील आणि पुढची जी पिढी निर्माण होणार आहे तर ती उच्च प्रजनन क्षमतेची कशी करता येत राहील याचा फायदा सगळ्यात मोठा आहे. म्हणजे गाय माझावरती येते, तिचा नंबर आपल्याला माहीत असतो मायक्रोचिपच्या दरम्यान.
ओके.
अशा प्रकारचा वळू वापरत असताना वापरल्यानंतर त्या मायक्रोचिपच्या सहाय्यानं आपल्याला त्याच्या ज्या नोंदीत त्यावरून आपल्याला हे कळेल की आपल्या पुढच्या पिढीमध्ये आपल्याला किती पटीनं सुधारणा करता येऊ शकतात. आणि सुधारणा करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, अन्यथा आपल्याला उत्पादकता त्याची कमी झालेली दिसून येत राहते. आपल्याला उत्पादकता वाढवायची, आपल्याला क्षमता वाढवायची, जागतिक तापमानामध्ये टिकून राहण्याची क्षमता वाढवायची, हे सगळं करायचं असेल तर आपल्याला जी माहिती नोंद झालेली आहे तिचा योग्य प्रकारे वापर करता येणं गरजेचं आहे. योग्य प्रकारे गायीसाठी योग्य प्रकारचा वळू वापरला तरच अनुवंशिक सुधारणा होते, अन्यथा या अनुवंशिक सुधारणेच्या मार्गावरून बरेचसे पशुधन बाजूला सरकतात, म्हणजे ते वंशरहित होतात. मग त्याच्यामधून आपल्याला फारसा फायदा दिसून येत नाही, त्यांची उत्पादन क्षमता कमी असते.
ओके.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण आजारांच्या बाबतीमध्ये म्हणालात की आपल्याला जागतिक तापमान वाढ मुद्दा हा तर एक झाला, पण या पशुधनाच्या बाबतीमध्ये आधी कुठले आजार होऊन गेलेले आहेत आणि त्याचा सांभाळ कसा करायचा आहे याचं वैयक्तिक व्यवस्थापन बदलण्याच्यासाठी सुद्धा ही मायक्रोचिप अतिशय उपयोगाची आहे, खूप चांगल्या प्रकारे उपयोगाची. दूध उत्पादन क्षमतेच्या बाबतीमध्ये एखाद्या पशुधनाच्या बाबतीमध्ये ज्या बाबींमुळं दूध उत्पादन क्षमता कमी झाली ते टाळून त्याचं व्यवस्थापन सुधारणा कशी करायची याची माहिती या मायक्रोचिपमधून आपल्याला मिळणार आहे, त्याचा फायदा होत राहणार आहे.
ओके.
आणि याच्यात अडथळा कुठलाच नाही, म्हणजे आपल्याला जर हे पशुधन हातबदल करायचा असेल, त्याची मालकी हक्क बदलायचे असेल किंवा दुसऱ्या वातावरणात नेऊन तिथं ठेवून त्याचा काय परिणाम होतो पाहायचा असेल तर ही मायक्रोचिपच उपयोगी पडते. म्हणजे प्रत्येक वेळी जसं पशुधन जिथं असेल तिथं ही माहिती उपलब्ध असेल, म्हणून नोंदींचं जे महत्व अधोरेखित केलं जातं ते ह्या मायक्रोचिपने साध्य होणार.
हं. ओके.
म्हणजे
तर डॉक्टर आता इथे मला दोन प्रश्न निर्माण झालेले आहेत. पहिला दुधाचा आणि दुसरा सध्या महाराष्ट्रामध्ये Sharyat बंदी उठली 3 वर्षापूर्वी, तर शर्यतीचं वातावरण एक वेगळ्याच उंचीवरती तो खेळ जाऊन आता काम करतोय त्या शर्यतीचं, Bailgada Sharyat. तर याच्यामधला पहिला प्रश्न की आपण आता महाराष्ट्रामधले काही गोवंश आहेत की देवणी, लाल कंधार ह्याच्यामध्ये दूध देणारे पण चांगले गोवंश आहेत, पण Khillar हा गोवंश आहे की ज्याच्यामध्ये आज आपण लोकांपर्यंत लाईव्ह मिल्किंग करून दाखवलं की Khillar पण दूध देतोय, कमी देतोय पण देतोय, पण तो देतोय ह्याचा आपण एक त्यांना प्रसिद्धी त्याची करून दाखवली.
देतो नक्की.
तर मायक्रोचिप बसवल्यानंतर दूध देणाऱ्या Khillar गायी आपल्याकडे वाढतील का?
100% वाढते. नोंदी असणाऱ्या गायींच्या बद्दलची असलेली माहिती जर आपल्या उपलब्ध असेल तर त्यापेक्षा अधिक क्षमतेचा वळू वापरून आपल्याला त्या गायींचं दूध उत्पादन वाढवता येत राहील. पहिला महत्त्वाचा भाग आहे. आपण असं करत होतो की आता सध्याही आपल्याला आपल्या घरची गायाची दूध उत्पादन क्षमता वाढवायची असेल तर तिच्यासाठी वापरला जाणाऱ्या वळूच्या आईची सुद्धा दूध उत्पादन क्षमता तेवढी असणं गरजेचं.
हं. हं, हं.
आपण दूध वाढवतोय, एखाद्या गाईचं दूध 2-4 लिटर दूध वाढवणं हे आपल्याला त्या गाईपुरतं मर्यादित आहे, पण वळूकडून जर दूध वाढलं तर ते 7-8 लिटरपर्यंत वाढतं.
हं. ओके.
कारण दूध उत्पादनाची जास्तीत क्षमता जी आहे तर ती वळूकडून परावर्तित होत राहते आणि म्हणून वळूचा निवड ती सगळ्यात महत्त्वाची. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की एकदा का नोंदी व्हायला सुरुवात झाली की सगळ्याच पशुधनाच्या बाबतीमध्ये दूध उत्पादन वाढवणं ही तशीच सोपी गोष्ट होत राहते.
ओके.
माझ्याकडे 4 लिटरची गाय, सकाळी 2 लिटर संध्याकाळी 2 लिटर Khillar साधारण आहे, ह्याला मला 8 लिटरपर्यंत नेणं अवघड काम नाही.
ओके.
पण हेच जर 4 लिटरची गाय मला 12 लिटरपर्यंत न्यायची असेल तर ते निश्चित अवघड काम आहे. ते फक्त व्यवस्थापनातून जमत नाही, ते फक्त आहारातून जमत नाही, तर ते पैदाशीतून जमवावं लागतं. तिथं मग हे मायक्रोचिपचा वापर आहे.
ओके.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये 13 लिटरपर्यंत Khillar दूध उत्पादनाची क्षमता असल्याचं मी पाहिलेलं आहे, बघितलेलं आहे आणि 12-13 लिटरच्या काही गाई मला माहिती आहे.
हं.
आपल्याला अजूनही वाढवत आहे. कुठल्याच गायीसाठी इतकंच दूध असतं असं कधीच नाही आहे.
हं, हं.
प्रत्येक गाईला दूध देण्याची ज्याला क्षमता आहे तिला दूध वाढवता येत राहतं. आणि यासाठी एक उदाहरण मी नेहमी सांगतो, HF गाईमध्ये आज जगामध्ये 100 लिटरच्या पुढे दूध उत्पादन झालं.
हं.
200 वर्षापूर्वी HF गाई सुद्धा 1च लिटरच्या होत्या. दरवर्षी 1 लिटर, दरवर्षी 1 लिटर अशी क्षमता वाढवत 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 100 वर्षानंतर आता त्या म्हणजे 150 वर्षानंतर त्या साधारणतः 1 लिटर 100 लिटरच्या पुढे गेल्या.
हं.
आपल्याला Khillar हे करता येत राहील पुढच्या टप्प्यात. आणि याच्यापेक्षा सक्षम असणारी गाय ही खिलारची, कारण त्यात दूधच नाही वाढणार, तर टिकून राहण्याची क्षमता वाढणार. दरवर्षी जे तापमान वाढते टिकून राहण्याची क्षमता वाढणार.
बरोबर.
आणि ते फक्त तापमान वाढीत नाही, निकृष्ट चाऱ्यावर जगण्याची क्षमता असेल, प्रतिकूल हवामानात जगण्याची क्षमता असेल, नैसर्गिक आपत्तीमध्ये तग धरण्याची क्षमता, सगळ्याच बाबतीमध्ये म्हणजे आपल्या पशुधनाच्या बाबतीमध्ये ताण सहन करण्याची जी क्षमता आहे ती खूप मोठी.
हं.
इतक्या सगळ्या गोष्टीला साथ देऊन आपलं जर एखादी Khilar 25 लिटरपर्यंत जरी गेली आपल्या काळामध्ये तरी सुद्धा मला असं वाटतं की निश्चितच पशुपालकांसाठी हे अतिशय चांगली गोष्ट.
हं, हं.
आणि हे शुद्ध दूध आपल्याला ज्याची जैविक जी प्रत आहे तर ती खिलारच्या आपल्या HFच्या दुधापेक्षा कितीतरी मोठी आहे. मग पुन्हा जैविक व्हॅल्यूचा विचार केला तर ते 25 लिटर काय आणि खिलारचे 70-80 लिटर काय, हे दोन्ही सारखेच होत राहतात.
बरोबर.
म्हणून Khilar देशी गोवंशाचं दूध हे जे अमृतासमान असलेली गोष्ट आहे तर त्या आपल्याला वाढवता. पण त्याचा बेस हा मायक्रोचिपचा.
हं.
मायक्रोचिपमध्ये आपल्याला भविष्यामध्ये अनुवंशिक अभियांत्रिकीचा अंतर्भाव करता येत राहतो.
हं.
कारण असलेला जो काही आपला माहिती संकलनाचा जो आपला गोळा केलेला भाग आहे त्याला पृथक्करण करता येतं. संख्यात्मक जर त्याचं पृथक्करण केलं तर क्रीम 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 म्हणजे चांगलं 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 वरचं जे थर आहे तो थर आपल्याला समाजामधल्या गायींच्या उत्थापनासाठी पुढे नेण्यासाठी उपयोगी पडतो. हे काम परदेशात झाले.
ओके. हं, हं.
जेनेटिक इंजिनिअरिंग म्हणजे अनुवंशिक अभियांत्रिकीचा कार्यक्रम त्यांनी राबवला. हा राबवल्यानंतर नुसतं पुढच्या पिढीचं दूध नाही वाढलं, असे 50 गुणधर्म आधीच सांगता येत राहतात की व्याल्यानंतर हिचा वार अडकणार नाही, व्याल्यानंतर हिला किटोसिस सारखा आजार होणार नाही, व्याल्यानंतर हिच्या बाबतीमध्ये अबॉर्शन होण्याची हिची शक्यता अतिशय कमी असेल.
हं. ओके.
असे 50 गुण. मग दुधामध्ये फॅट किती असेल, दुधामध्ये स्निग्धांश किती असेल, त्याच्यानंतर प्रथिनांचं प्रमाण किती, साखर, हे सगळं आधी आपल्याला जे प्रेडिक्ट करता येतं म्हणजे आपल्याला अनुमान वर्तवता येत राहतात.
हं, हं.
अशा गोष्टी ह्या मायक्रोचिपच्या हिशोबाने आपण लिहिलं नाही, आपण नोंदी केल्या नाही, पण त्याचं जे काही नुकसान झालेलं आहे ते भरून काढण्याचा एकमेव सुवर्ण मार्ग म्हणजे मायक्रोचिप.
हं, हं.
आणि ते नक्की लोक करते.
ओके.
लोकांना काय माहिती का, ही आधुनिक तंत्रज्ञान आहे, हे आतापर्यंत नव्हतं, पाहिलेलं नव्हतं, आपण ऐकलेलं नव्हतं किंवा कोणी वापरत नव्हतं आपल्या आसपास, म्हणून हे झालं.
हं.
आता एकदा लोक वापर करायला सुरुवात झाली आणि आपल्या जवळपास आलं की लोक सगळेजण आनंदाने वापरतील, काय प्रश्न.
घेणार ते.
त्याला स्कॅनर आणि ते जे मायक्रोचिप आहे ह्याची किंमत फार जास्त नाही, पण ती एकत्रितपणे पहिल्यांदा सुरुवात करून द्यावी लागेल आणि मग लोक खर्च करायला कधीच कमी नव्हते. फक्त एवढंच की उपलब्धता जवळ असली पाहिजे आणि ते करून देणारी यंत्रणा आपल्याकडे असली पाहिजे.
हं, हं.
ह्या दोन्ही गोष्टी नजीकच्या काळामध्ये होतील आणि मला खात्री आहे की आपण जो काही पुढाकार घेतात त्या निमित्ताने नक्कीच फायदेशीर ठरेल.
येस. आता डॉक्टर, एक दुधाच्या संदर्भातला अजून एक शेवटचा प्रश्न असा की दूध आपल्याला वाढणार मायक्रोचिपच्या फायद्यामुळे, एवढं तर सगळ्यांच्या आता लक्षात आलं. पण आता एक प्रश्न असा निर्माण होतो की आज मी माझ्या गाईला मायक्रोचिप बसवली किंवा आपण जे प्रत्येक तालुक्या जिल्ह्यातल्या गायींना मायक्रोचिप बसवली, आज 2025 मार्च महिना आहे. किती वर्षांनंतर आपण कन्फर्म सांगू शकतो की एवढ्या गायींमधल्या फक्त ह्या गायीची लाईन, ह्या वळूची लाईन ही दुधाची लाईन, म्हणजे किती जनरेशनचा अभ्यास आपल्याला हातात येईल की ज्याच्यानंतर आपण कन्फर्म सांगू शकतो असं काही?
अगदी छान प्रश्न आहे. जिथं वाढ सुरू झाली ती वाढच होत राहणार, ती पुन्हा थांबणारच नाही. आणि एकदा लोकांना कळून चुकलं की 6 लिटरची माझी Khillarची गाय 8 लिटरला गेली आहे ह्या तंत्रज्ञानामुळं, कारण मी वळू तसा वापरलेला आहे, मी तशा नोंदी तिथं झालेल्या आहेत, नक्कीच आपल्याला पुढच्या पिढीमध्ये तेही दिसणार. म्हणजे वर्षा 2 वर्षामध्ये ह्याचा आपल्याला फायदा दिसणार.
ओके.
आपण कागदावरती सुद्धा नोंदी कधी नाहीत केल्या, ह्या सगळ्या संगणकीय नोंदी होत राहतील, त्याचा जास्त फायदा आहे, त्याचा जास्त फायदा.
ओके. तर मंडळी, आता इथे डॉक्टरांनी दुधाचा तर मेन मुद्दा सांगितला आणि डॉक्टरांनी हे देखील सांगितलं की आपण प्रत्येक वळू मालक, गाई मालक सांगतोय की मी कागदावरती, कॅलेंडरवरती नोंद ठेवल्यात, पण नुकतंच एक मागच्या महिन्यामध्ये मी एका खास वळू मालकाला भेटलो. जुन्या काळापासून त्यांच्या 3 ते 4 पिढ्या या वळू क्षेत्रामध्ये काम करतात. ते नुकताच त्यांचा बैल काही आजारपणामध्ये बैलाचं निधन झालं, पण तेव्हा ते म्हणले की आमच्या वळूपासून आम्ही एवढ्या बऱ्याचशा गायी भरल्या होत्या, पण आम्ही आत्ताच्या 2024-25 मध्ये देखील आम्ही सांगतोय की आम्ही नोंद ठेवली, पण तरीही आमच्याकडून चांगल्या प्रकारे नोंद ठेवली गेली नाही. त्यामुळे आमच्या बैलाचं निधन झाल्यानंतर आम्हाला त्याच बैलाचं वासरू, तीच वंशावळ किंवा तीच पेडिग्री पाहिजे होती, पण त्या गायी आत्ता कुठे कुठे भरलेल्या आहेत याचा त्या वळू मालकाकडे पण नोंद ठीक नव्हती. त्यामुळे मायक्रोचिप बसवल्याने कोणीतरी महाराष्ट्र कर्नाटकमधली ही संस्था एकत्रित तयार होऊन तुमच्या गाय बैलांची नोंद एका कागदावरती एका ठिकाणी एका जागी ठेवली जाणार आहे की जी तुम्हाला सर्वांना तुमच्या घर बसल्या उपलब्ध होणार आहे, तुमच्या मोबाईलवरती, तुमच्या कम्प्युटरवरती. तर याचा फायदा तुम्ही आवर्जून घ्या. आता सर्वांना महत्त्वाचा, आपण दुधाकडं तर पाहिलंच, आता एक दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न की Sharyat, की जसं डॉक्टरांनी सांगितलं की दूध गायींच्या नोंदी आपण ठेवल्या तर दूध हे हमखास 2चं 4, 4चं 8, 12 लिटर पर्यंत वाढेल. डॉक्टर, आता आम्हाला एक विचारायचं आहे की Bailgada Sharyat मध्ये आता महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट बघितली जाते की एखाद्या शेतकऱ्याकडे पळणारा बैल तो खूप पळतोय, मग त्या शेतकऱ्याला त्या बैलाचं वय झाल्यानंतर किंवा त्याचा जोडीदार अजून एक त्याच्या मागे तयार करण्यासाठी ते कुठले बाजार असतात, वार्षिक यात्रा असतात, तिथनं 5-5 10-10 वासरं अशी घेऊन जातात आणि त्याच्यातनं ते म्हणजे निदान करत बसतात, हा पळतोय का, तो पळतोय का. तर आज हे पण लक्षात येतं की जी पळणारी बैल आहेत मग त्यांचे आईन बाप कोण किंवा काय, तर शर्यतीसाठी देखील मायक्रोचिप आपल्याला कशी फायदेशीर ठरेल?
100% फायदेशीर ठरेल. पुन्हा त्याच की आपल्याला अनुवंशिकतेमध्ये ते जे गुण आहेत, ओढशक्तीचे असतील, पळण्याचे असतील, तर ते वाढवता येत राहतात आणि त्याच्या नोंदी ठेवता येत राहतात. ती वंशावळ आपल्याला एकदा कळून चुकली की त्याच वंशावळीचे जे काही वळू आपल्याकडे गोरे तयार होत राहतील त्यांची आपल्याला क्षमता वाढवता येत राहील.
ओके.
इतर म्हणजे आपण अंदाजपंची जी क्षमता वाढवतो त्यापेक्षा नोंदणीकृत आणि एकाच ग्रुपमधले, एकाच वंशावळीचे, एकाच कुटुंबामधले ते जर गोरे असतील तर त्यांची क्षमता आपल्याला हळूहळू वाढवता येईल.
एखाद्या वळूच्या बाबतीमध्ये म्हणजे जो गोरा म्हणतो आपण त्याला, त्याच्या बाबतीमध्ये जी ओढ क्षमता आहे, पळण्याची क्षमता आहे, त्याच्यामधल्या अंगामधली ताकद आहे, ह्याचे काही नॉर्म्स आहेत, म्हणजे याचे काही पॅरामीटर्स आहेत की याच्यावरून त्याची आपल्याला क्षमता ते सगळे गोष्टी आपल्याला मायक्रोचिपच्या नोंदींच्या माध्यमातून हळूहळू वाढवता येत राहते. ज्या वळूकडं अशा प्रकारच्या गुण आहेत त्यांचा वापर वाढवणे. दुधासाठी आपण एखादा वळू वापरला तो कदाचित यासाठी उपयोगी पडणार नाही.
बरोबर.
असे काही वळू असतील की ज्यांच्यामध्ये स्वतःची चांगली क्षमता असेल, ओढकामाची क्षमता, पाळण्याची क्षमता, ते गुण आपल्याला संकलित करून अनुवंशिकतेच्या माध्यमातून नवीन गोरे तयार करता येत राहते, त्याच्यामध्ये अजून आपल्याला सुधारणा करता येत राहते. हे सुद्धा नोंदीतूनच शक्य होऊ शकेल, काय प्रश्न आहे. पण प्रयत्न कुठं करायचे हे दाखवणारा आणि अनुवंशिक ज्यांच्यामध्ये गुण आहेत त्यांच्यामध्ये जर आपण प्रयत्न केले तर ते जास्त संयुक्तिक ठरतात. एखादं आपला शर्यतीचा वळू हा जो तयार होतो तो दोन पद्धतीनं तयार होतो, एक अनुवंशिकतेनं तयार होतो आणि दुसरं वातावरणातून तयार होतो. वातावरण पर्यावरण म्हणजे याचा अर्थ की कसा जोपासला गेला. जोपासतो तर आपण सगळेच, पण अनुवंशिकते आहेत का नाही हे आपल्याला माहीत नसतं. ते करायचं काम ही मायक्रोचिप करेल.
ओके.
म्हणजे प्रत्येक पशुधनाच्या बाबतीमध्ये हा नियम आहे, माणसात सुद्धा आहे की आपण कसे तयार झालो तर आपली अनुवंशिकता आणि आपलं झालेलं संगोपन. तर संगोपन सगळे चांगल्या प्रकारे करतात पशुधनाचं, कारण आवडच असते. अनुवंशिकतेत काय आहे हे कळण्याचा राजमार्ग म्हणजे मायक्रोचिप, आणि तो सुद्धा आपल्याला नराच्या बाबतीमध्ये सुद्धा या गोष्टी आपल्याला कळतील. काय एवढंच नाही तर आज्ञाधारी असतील, काही ऐकणारे असतील, किंवा त्याच्यानंतर काही अजून नवीन पद्धतीनं जर आपण सवयी लावल्या पशुधनाला त्याही याच्यामध्ये विकसित होऊ शकते. जसं श्वानात केलं जातं, श्वानामध्ये वास घेतल्यानंतर ते शोधण्याची क्षमता आहे ती हळूहळू शुद्धतेतून वाढवली जाते. असं जर आपल्याला पशुधनाकडून काही वेगळं काम करून घ्यायचं असेल की धावण्यापेक्षा असं गृहीत धरा की उद्याच्याला आपल्याला विद्युत जी शक्ती आहे, ऊर्जा आहे, ती निर्माण करायची, ती क्षमता वाढवता येत राहिली.
ओके,
मग तो जो काही चरख्याचा बैल असेल म्हणा किंवा इतर ठिकाणचा वापर असेल तर त्याची क्षमता आपल्याला क्षमता वाढवणं प्रत्येक प्रकारची, मग ती दूध असो किंवा पळण्याची असो, धावण्याची असो किंवा शारीरिक एकूण त्याच्या कार्याची असो, तर ती अनुवंशिकतेनं शक्य.
धन्यवाद डॉक्टर. तर मंडळी, हा देखील तुमच्या सर्वांचा आवडतीचा प्रश्न होता की Bailgada शर्यतीमध्ये एक गोष्ट जसं डॉक्टरांनी सांगितलं की अंदाजपंच तुम्ही पैसे लावता, त्यातनं 5 ते 10 गोरे घेता, त्याच्यातनं अंदाज लावता की हा पळेल का तो पळेल का. इथे तुमचे पैसे देखील खर्च होतात, ते वेळ देखील खर्च होतोय. तर मायक्रोचिपच्या माध्यमातून कुठल्या वंशावळीतली त्याची अनुवांशिक गुण की ज्याच्यामुळे तो पळण्याचा, कारण जसं डॉक्टरांनी सांगितलं की प्रत्येक जण सांभाळ तर चांगलाच करतोय, त्याला खुराक असेल, त्याचं संगोपन असेल, या सर्व गोष्टी देतोय, पण त्याच्याकडे अनुवांशिकता जर नसेल तर ती आपल्याला कुठून मिळणार आहे, तर या मायक्रोचिपच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने या मायक्रोचिपचा वापर केला पाहिजे. आता या मुलाखतीच्या मध्यामध्ये आपण आहोत, बरीचशी माहिती घेतली. आता उद्या आपण एक मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये याच्यातले काही सुंदर मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांवरती आपण खास चर्चा करणार आहोत. डॉक्टर, आता अजून एक शेवटचा प्रश्न मला असं विचारायचं की नुकतंच लोकमत या वृत्तपत्रामध्ये तुमचा एक सुंदर लेख आम्ही पाहिला की त्या लेखामध्ये आपल्या भारतीय गोवंशाला Champion of the World Miss South America हा किताब तिथे मिळालेला आम्ही तुमच्या त्या लेखातनं ऐकलं. डॉक्टर, आम्हाला त्या भारतीय गोवंशाला मिळालेला हा जो किताब आहे किंवा हे का मिळाला, कशामुळे मिळाला, मायक्रोचिप किंवा नोंदणीचा याच्यामध्ये काही सहभाग आहे का? आणि दुसरा त्याचसोबत त्याला कनेक्टेड प्रश्न की याचा फायदा हा आपल्या महाराष्ट्राच्या गोवंशाला पुढील प्रत्येकाची इच्छा असते की माझ्या गोवंशाकडे लक्ष दुसऱ्या चार जणांचं गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे.
मग त्या दुसऱ्या चार जणांमध्ये जर परदेशातल्या लोकांचं जर लक्ष आपल्या महाराष्ट्रीय गोवंशावर जाणार असेल या कामातून, तर काय सांगतात त्या पुरस्काराबद्दल आणि आपल्या भारतीय गोवंशाबद्दल? उद्याचा भाग 3 पाहायला विसरू नका मंडळी. धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.